INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
मैं नरेंद्र दामोदरदास मोदी शपथ ग्रहण ऐतिहासिक क्षण. आज भारताच्या इतिहासातला एक सुवर्ण क्षण साकार झाला असून नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली आणि नवभारताच्या विकासाचा नवा अध्याय रचण्याचा प्रारंभ केला. या शपथविधी सोहळ्याचे थेट प्रसारण भाजपा शहादा शहरकडून LED स्क्रीनद्वारे व ढोल ताशे वाजवत फटाक्यांची आतिषबाजी करून पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आनंद उत्सव साजरा करताना भाजपाचे माजी नगरसेवक रवींद्र जमादार, जिल्हा युवा मोर्चा महामंत्री हितेंद्र वर्मा, महिला मोर्चा शहराध्यक्ष नंदा सोनवणे, बापू काका पाटील, भाजप शहर महामंत्री योगेश कोठारी, राजीव देसाई, भाजपा शहर उपाध्यक्ष महेश पटेल, प्रशांत कदम, भरत कुंभार, अंकुश लोहार, उद्योजक आघाडी शहराध्यक्ष राजेंद्र अग्रवाल, व्यापारी शहराध्यक्ष अभय जैन, माजी सैनिक शहर अध्यक्ष दिलीप पवार, वैद्यकीय आघाडी शहराध्यक्ष डॉक्टर व्यंकटेश विभांडिक, अल्पसंख्याक शहराध्यक्ष सकलेन नुरानी, भावना लोहार, जयश्री माळी, मेघा चौधरी, तुषार अग्रवाल, मयूर जैन, केतन जैन, लव लोहार, योगेश पाटील, महेश महाजन, स्वरूप जैन, रोशन जैन, अनिल जैन, तुषार अग्रवाल, मनोज जैन, नरेंद्र सोनार, भवर जैन, भोजेंद्र शिंदे या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट राजू मंसुरी आणि मनोज बिरारी यांच्यासोबत.
बिरसा मुंडा यांना प्रणाम, महाराणा प्रताप यांना प्रणाम. मित्रांनो, भारताचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा योग हा तिसऱ्यांदा आपले सर्वांचे आवडते नरेंद्रजी मोदी हे पुन्हा आपले PM झालेले आहेत. त्याचप्रमाणे या भर उन्हात पसिना काढून आपल्या मतदार बांधवाने जी मेहनत घेऊन रांगेत उभे राहून मतदान केले, त्याचा हा खरा फळ आपल्याला मिळालेला आहे. नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेले निर्णय हे खरंच लोक उपयोगी आहेत याची ही पावती आहे. पुढेही जे मोदी साहेब निर्णय घेतील ते सर्व लोकहितांचे असतील. त्याचप्रमाणे दुसरा दूध शकरा योग म्हणजे आपल्या या पुत्री आपली सर्वांची बहीण केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तिचा समावेश केलेला आहे. ही सर्व आनंदाची गोष्ट, हा आनंदोत्सव, हा जल्लोष माझ्या सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, शहादाचे नागरिक व नरेंद्र मोदी साहेबांचे सर्व हितप्रेमी यांनी हा जल्लोष साजरा केलेला आहे. सर्वांना जय सियाराम, भारत माता की.